नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता अर्जुनच्या हाती असणारा हुकमाचा एक्का बाहेर काढत अर्जुन साक्षी महिपत शिकरे यांना कशा प्रकारे लटकवेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की महिपत शिकरे आणि साक्षी यांना अर्जुनने खूप वेळा शह देण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु पैशांच्या जोरावर महिपत शिकरेने प्रत्येक वेळीच अर्जुनला हरवण्याचा प्रयत्न केला, परंतु अर्जुनने प्रत्येक वेळी कोर्टामध्ये एक एक असे पुरावे सादर केले की ज्यामुळे महिपत शिकरेंना हालचाल करणंही अशक्य झालेलं असतं. आणि म्हणूनच महिपत शिकरेने आता वकिली पेशाने नामवंत असणाऱ्या दामिनी देशमुख यांना आपली वकील म्हणून निवडलेलं असतं. आता दामिनी देशमुख यांच्यावर अपार पैसा खर्च करून महिपत शिकरे साक्षीला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु शेवटी अर्जुन सुभेदार हा सुद्धा रविराज किल्लेदार यांच्या तालमीत तयार झालेलाच वकील. मग दामिनी देशमुख येवो किंवा अजून कुठलाही वकील, अर्जुन त्यांना शह देण्यासाठी अगदी तयारच असतो. आत्तापर्यंत साक्षी आणि महिपत शिकरेंनी नवनवीन कारस्थानं रचलेली असतात, परंतु ह्या सगळ्याचा आता अंत होण्याची वेळ आलेली असते. कारण पापांचा घडा ज्यावेळी भरतो त्याचवेळी त्यांचा अंत होतो आणि त्याचप्रकारे महिपत शिकरे आणि साक्षीचा अंत आता जवळ आलेला असतो हे सायलीला चांगलंच माहीत असतं. सायली अर्जुनला म्हणू लागते, मला माहीत आहे आता काही झालं तरी साक्षी शिकरेला शिक्षाही होणारच, की आत्तापर्यंत त्यांनी कितीतरी खोटे पुरावे कोर्टात सादर केले, स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी न्यायदेवता ही आंधळी असते, परंतु विजय हा सत्याचाच होतो. नेहमी सत्याच्या बाजूनेच निकाल लागतो आणि म्हणूनच माझा पूर्ण विश्वास आहे की मधुभाऊ एक ना एक दिवस निर्दोष सुटतीलच आणि त्यासाठीच आपल्याला आता भक्कम पुराव्याची गरज आहे. अर्जुन म्हणतो की हो, ते सुद्धा सगळं होणार आहे. तर सायली अर्जुनला म्हणते, परंतु अद्वैत भाऊजींचं काय? तर अर्जुन म्हणतो, अद्वैतला निर्दोष सोडवणं ही माझी जबाबदारी आहे. आणि त्याचवेळी आता अर्जुनचे आभार मानण्यासाठी अद्वैत त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, तुला मदत करणे ही माझी जबाबदारी. तर आता अर्जुन म्हणतो, अद्वैत तुझी मला मदत लागणारच आहे. अद्वैत म्हणतो, सांग, तू कुठलीही मदत सांगशील ती मदत करायला मी तयार आहे. आता अर्जुन त्याच्याकडे असणारा हुकमाचा एक्का म्हणजेच काही दिवसापूर्वी ज्यावेळी अर्जुनने कोर्टाची परवानगी घेऊन पुन्हा एकदा वात्सल्य आश्रममध्ये शोधमोहीम राबवलेली असते, त्यावेळी अर्जुनच्या हाती छोटे मोठे असे असंख्य पुरावे लागलेले असतात. ब्युटिकचं कार्ड, परंतु साक्षीने प्लॅन करून तो सुद्धा हाणून पाडलेला असतो आणि काही पुरावे ज्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेले असतात त्यावेळी महिपत शिकरेंनी आपल्या माणसामार्फत ते सर्व पुरावे जाळून टाकलेले असतात. खरं तर पोलीस स्टेशनच्या स्टोरेजलाच आग लावलेली असते आणि म्हणूनच काहीच पुरावे अर्जुनला सादर करता येत नाही. परंतु अर्जुनने एक पुरावा मात्र आपल्याकडेच ठेवलेला असतो, तो म्हणजे तिथे सापडलेल्या लॉकेटचा तुकडा. अर्जुनला वाटत असतं की हा लॉकेटचा तुकडा एखाद्या पर्सचा वगैरे असेल, परंतु ज्यावेळी पाहिलेलं असतं त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की हा लॉकेटचा तुकडा साधासुद्धा नसून हा सोन्याचा तुकडा आहे आणि म्हणूनच अर्जुनने कधीतरी आपल्याला हा कामी येईल, कधीतरी ह्यांना अडकवण्यासाठी हाच पुरावा आपल्या मदतीला येईल म्हणून आपल्याकडेच ठेवलेला असतो. याबाबत महिपत शिकरेंनाही ना साक्षीला काही माहीत असतं आणि ना दामिनी देशमुख यांना. आता अर्जुन तो लॉकेटचा तुकडा अद्वैतला दाखवतो आणि विचारतो, अद्वैत, या लॉकेटच्या तुकड्याबद्दल तू मला काही सांगू शकतोस का? म्हणजे या लॉकेटच्या तुकड्यावरून हा तुकडा कोणाचा असेल किंवा हा कुठल्या ज्वेलर्सजवळ खरेदी केला असेल याची माहिती मिळू शकते का? अद्वैत तो लॉकेटचा तुकडा पाहतो आणि अर्जुनला म्हणतो, अर्जुन, अरे तुझं काम एकदम सोपं होणार आहे. अर्जुन विचारतो काय? तर अद्वैत म्हणतो की हो, अरे हा लॉकेटचा तुकडा तुझ्याकडे कुठून आला? तर अर्जुन आता घडलेला सर्व प्रकार सांगतो. तर आता अद्वैत पुढे म्हणतो, हा लॉकेटचा तुकडा ज्या ज्वेलर्सकडून खरेदी केला गेला आहे ते ज्वेलर्स म्हणजे चांदेकर ज्वेलर्स आणि म्हणूनच या लॉकेट संदर्भात सगळी माहिती तुला आमच्या शॉपमध्येच मिळू शकते. तर आता सायली आणि अर्जुन कुठलाही विचार न करता लगेच अद्वैतसोबत कोल्हापूरला जायला निघतात. आता ज्यावेळी चांदेकर ज्वेलर्समध्ये ते दोघेही येतात त्यावेळी अद्वैत त्यांना रेकॉर्ड दाखवतो. आता त्या रेकॉर्डप्रमाणे आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी हे लॉकेट खरेदी केलेलं असतं आणि हे लॉकेट ज्यांनी खरेदी केलेलं असतं त्यांचं नाव असतं कालिंदी महाडिक. तर आता अद्वैत अर्जुनला म्हणतो, या लॉकेटचा वाली सापडला आहे, कालिंदी महाडिक यांनी हे लॉकेट खरेदी केलं होतं. आता कालिंदी महाडिक हे नाव ऐकल्यानंतर अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहू लागतात. आता कालिंदी महाडिक कोण हे सायली आणि अर्जुनला चांगलंच माहीत असतं. आता कालिंदी महाडिक यांची भेट घडवून हे लॉकेट आणि कालिंदी महाडिक आणि साक्षी यांचा काय संबंध आहे हे अर्जुनने शोधायचं ठरवलेलं असतं. आता अर्जुन कोल्हापूरमधून आल्यानंतर घडलेला सर्व प्रकार चैतन्याला सांगू लागतो आणि चैतन्याच्या हातामध्ये ते लॉकेट देत म्हणतो, चैतन्य हे बघ लॉकेट. आता चैतन्य ते लॉकेट निरखून पाहतो तर त्या लॉकेटच्या मागे आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव अशी तारीख लिहिलेली असते. चैतन्य म्हणतो, आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ही तर साक्षी शिकरेचीच बर्थडेट आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन चैतन्याला विचारतो, काय सांगतोयस तू? तर चैतन्य म्हणतो की हो, एवढे दिवस मी साक्षीसोबत होतो आणि मला चांगलंच माहीत आहे साक्षीची जन्मतारीख आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव आहे. तर आता अर्जुन म्हणतो, झालं तर मग म्हणजेच आता आपल्याला हे शोधायचं आहे की हे लॉकेट साक्षी शिकरे आणि कालिंदी महाडिक यांचा काय संबंध आहे. तर आता कालिंदी महाडिक या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून महिपत शिकरे यांच्या पत्नी आणि साक्षी शिकरे हिची आई असते. परंतु याबद्दल साक्षीला काहीच माहीत नसतं. कालिंदी महाडिक यांनी आपल्या मुलीला आपला आशीर्वाद म्हणून हे लॉकेट दिलेलं असतं आणि हीच कालिंदी महाडिक म्हणजे साक्षीच्या आईची शेवटची आठवण असते.
परंतु साक्षीच्या या कारस्थानांना शेवटी तिच्या आईने साक्षीची ही कारस्थानं थांबवण्यासाठी एक पुरावा म्हणून संकेत दिलेला असतो. आता अर्जुन कोर्टाची तारीख मागतो तर कोर्टाच्या दिवशी जजसाहेब अर्जुनला म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंट सुरू करू शकता. अर्जुन म्हणतो, जजसाहेब, आत्तापर्यंत मी असंख्य पुरावे कोर्टात सादर केले, परंतु प्रत्येक पुरावे महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांनी खोटे ठरवण्याचा प्रयत्न केला. परंतु आज मी असा पुरावा कोर्टात सादर करणार आहे की ज्यामुळे दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे, कारण सगळं सत्य तुम्हा सगळ्यांसमोरच येणार आहे. असं म्हणत आता अर्जुन त्याच्याकडे असणारा लॉकेटचा तुकडा जजसाहेबांकडे देतो आणि म्हणू लागतो की हा लॉकेटचा तुकडा मी ज्यावेळी कोर्टाकडून परवानगी मागितली होती आणि वात्सल्य आश्रमची पुन्हा एकदा तपासणी केली त्यावेळी हा लॉकेटचा तुकडा मला सापडला होता. याचबरोबर असंख्य पुरावे होते, परंतु ज्यावेळी पोलीस स्टेशनच्या स्टोअर रूमला आग लागली त्यामध्ये सर्व पुरावे नष्ट झाले. पण हा पुरावा मी माझ्याकडेच ठेवला होता, कारण या पुराव्याबद्दल काहीच माहिती नव्हती की ज्यामध्ये मी तुम्हाला हा पुरावा सादर करून त्यामागे असणारं सगळं सत्य सांगू शकेन. परंतु आज या पुराव्यावरूनच आपल्याला कळणार आहे की खरा आरोपी कोण आहे. अर्जुन पुढे म्हणू लागतो, हा पुरावा वात्सल्य आश्रममध्ये सापडला आणि हे लॉकेट, या लॉकेटचा तुकडा हा साक्षी शिकरे यांचाच आहे. हा सोन्याचा तुकडा मला तिथे सापडला होता. तर दामिनी देशमुख जजसाहेबांना म्हणू लागतात, जजसाहेब, एका छोट्याशा तुकड्यावरून हे सिद्ध होत नाही की तो तुकडा साक्षी शिकरे यांचा आहे आणि कशावरून की ह्या लॉकेटचा तुकडा साक्षी शिकरे यांचाच आहे. अर्जुन म्हणतो, मला माहीत होतं की तुम्ही हा प्रश्न विचारणार, परंतु आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव असं त्या लॉकेटच्या तुकड्याच्या मागे लिहिलेलं आहे. आता मात्र साक्षीला धक्काच बसतो. अर्जुन साक्षीला विचारतो, आठवतंय का तुम्हाला आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव? परंतु साक्षी मात्र काहीच बोलत नाही. आता अर्जुन हसतच म्हणतो, मला माहीत आहे, तुम्हाला माहीत असलं तरी तुम्ही कोर्टात बोलणार नाही, म्हणूनच मी पुरावा आणला आहे. जज साहेब, आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ही साक्षी शिकरे यांची जन्मतारीख आहे आणि त्या संदर्भातील पुरावा मी कोर्टासमोर सादर करत आहे. आता अर्जुनने तो पुरावा सुद्धा सादर केलेला असतो. तर त्यानंतर दामिनी देशमुख म्हणू लागतात, परंतु आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ही इतर कोणाची सुद्धा जन्मतारीख असू शकते, यावरून कसं सिद्ध होईल की हा सोन्याचा तुकडा साक्षी शिकरे यांचाच आहे? अर्जुन म्हणतो, मला माहीत आहे ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुमच्या डोक्यात असंख्य प्रश्न असतील, परंतु प्रत्येक प्रश्नांची उत्तरं मी देणारच आहे. पुढे पहा, तुम्हालाही कळेल. आता अर्जुन जजसाहेबांना म्हणतो की जजसाहेब, मला यापुढचा साक्षीदार कोर्टात सादर करायचा आहे, तो म्हणजे ज्यांच्याकडून हे लॉकेट खरेदी केलं होतं त्या ज्वेलर्सचे मालक अद्वैत चांदेकर यांना. जजसाहेब परवानगी देतात. आता अर्जुन अद्वैतला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो आणि बोलायला सांगतो. अद्वैत म्हणू लागतो, जजसाहेब, जे लॉकेट अर्जुन सुभेदार यांना वात्सल्य आश्रममध्ये सापडलं त्या लॉकेटमध्ये वापरलं गेलेलं सोनं हे चांदेकर ज्वेलर्समधीलच आहे. तर अर्जुन पुढे म्हणतो, आणि त्याचा पुरावा मी कोर्टात सादर करत आहे. असं म्हणत अर्जुनने तोही पुरावा कोर्टात सादर केलेला असतो. अर्जुन पुढे म्हणतो, आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी हे लॉकेट कोणी खरेदी केलं होतं त्याबद्दलचं रेकॉर्ड आम्ही अद्वैत चांदेकर यांच्याकडून घेतलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या फाईलमध्ये हे सापडलं आहे की आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी हे लॉकेट कालिंदी महाडिक यांनी खरेदी केलं होतं. त्यावेळी त्यांनी असं नमूद केलं होतं की हे लॉकेट एस अक्षराचं असावं आणि त्यावर हिऱ्यांची डिझाईन असावी आणि त्याचप्रमाणे या लॉकेटवर आपल्याला हिऱ्यांची डिझाईन दिसून येतच आहे. तर आता अर्जुनचा पुढचा साक्षीदार म्हणून अर्जुनने कालिंदी महाडिक यांनाच कोर्टामध्ये हजर केलेलं असतं. आता कालिंदी महाडिक हे जिवंत असतात. खरं तर महिपत शिकरे यांच्या त्रासाला कंटाळून त्या तिथून निघून गेलेल्या असतात. परंतु ज्यावेळी अर्जुन आणि सायली त्यांना भेटतात त्यावेळी आता सायली आणि अर्जुनची मदत करण्यासाठी त्या तयार होतात. आपल्या मुलीला वठणीवर आणायला आणि तिच्या या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कालिंदी देशमुख स्वतः कोर्टात हजर होतात आणि म्हणतात की हो, हे लॉकेट मीच खरेदी केलं होतं माझ्या मुलीसाठी. खरं तर महिपत शिकरे यांची वृत्तीच तशी होती की त्यांनी अनेक लोकांचे खून केले आहेत आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांची मुलगीही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वागत आहे आणि हा खूनसुद्धा साक्षी शिकरे यांनीच केला असावा याची मला पूर्ण खात्री आहे. आता आईनेच आपल्या मुलीच्या विरुद्ध साक्ष दिलेली असते, कारण शेवटी आपल्या मुलीच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला कुठेतरी तिलासुद्धा आळा घालायचा असतो. आता आत्तापर्यंत तिने आईला कधीच पाहिलेलं नसतं. साक्षीची आई साक्षीला म्हणते, मी तुझी आई आहे, परंतु लहान वयातच तुला सोडून जाण्याचं हेच कारण होतं, कारण तुझ्या वडिलांनी दिलेला त्रास, त्यांची असणारी गुन्हेगारी प्रवृत्ती, प्रत्येक वेळी मला मारण्याची दिलेली धमकी. आता महिपत शिकरे यांच्या कुंडलीचा पाढा कालिंदी महाडिक यांनी वाचायला सुरुवात केलेला असतो. आता कोर्टासमोर हे सिद्ध होतं की महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांनीच विलासचा खून केला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी हरीश यांचासुद्धा खून केला आहे. आणि आता अर्जुन म्हणतो की आतापर्यंत कोर्टात मी सर्वच पुरावे सादर केले आहेत आणि हे सर्व पुरावे कोर्टाने ग्राह्य धरावेत आणि आपला निकाल जाहीर करावा. साक्षी शिकरे यांनी केलेल्या या खुनाबद्दल आणि कोर्टाची केलेल्या फसवणुकीबद्दल त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी मी कोर्टाला विनंती करत आहे. आता जज साहेब दामिनी देशमुख यांना म्हणतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, यावर तुम्हाला काही बोलायचं आहे का? कारण आता कोर्टाचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल. आता दामिनी देशमुख तरी काय बोलणार आहेत, कारण महिपत शिकरेंनी केलेल्या कारस्थानांचा पाढा सगळ्या जगाला माहीत असतो आणि त्यामुळे दामिनी देशमुख यांच्याजवळ कुठलाच पुरावा नसतो. दामिनी देशमुख म्हणतात की नाही, मला काहीच बोलायचं नाही. जज साहेब म्हणतात ठीक आहे. आता कोर्टाचा निकाल जाहीर करत जज साहेब म्हणतात, मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे हे सिद्ध होतं की वात्सल्य आश्रममध्ये झालेली विलास खून आणि हरीश यांचा मिळालेला मृतदेह या सगळ्याशी साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे यांचा समावेश आहे, किंबहुना यांनीच तो खून केला आहे हे सिद्ध होत आहे आणि म्हणूनच साक्षी शिकरे यांना जन्मठेपेची शिक्षा होत आहे, तर महिपत शिकरे यांना पंचवीस वर्षाचा तुरुंग कारावास होत आहे आणि याचबरोबर दंडही ठोठावला जात आहे. असं म्हणत आता कोर्टाने आपला निकाल देत विलास खुनाची केस तिथेच थांबवलेली असते. मधुकर पाटील यांना निर्दोष मुक्त करत कोर्टाने आपला निर्णय जाहीर केलेला असतो. आता सायली, अर्जुन यांच्या मेहनतीचं फळ त्यांना मिळालेलं असतं. मधुभाऊंची निर्दोष सुटका झालेली असते. परंतु आता राहिला प्रश्न प्रियाच्या कारस्थानांचा. आता साक्षी आणि महिपत शिकरे रागानेच प्रियाकडे पाहू लागतात, कारण तिला तर सुभेदारांच्या घरी वॉचमॅन म्हणून पाठवलेलं असतं, परंतु ही बातमी तिने न दिल्यामुळे त्या दोघांनाही खूप राग आलेला असतो. एकीकडे त्या दोघांना झालेली शिक्षा तर दुसरीकडे प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते, कारण ती मनातच म्हणू लागते, आता या पाठोपाठ माझाही नंबर लवकरच लागेल. तर महिपत शिकरे जाता जाता प्रियाला म्हणतात, तुझं सत्य जगासमोर आणल्याशिवाय मी राहणार नाही. तर आता महिपत शिकरे आणि प्रियाला शिक्षा होऊन मधुभाऊंना न्याय तर मिळालेला असतो, परंतु आता आपल्या सायलीला न्याय कधी मिळणार? सायली ही रविराज सरांची मुलगी आहे आणि प्रिया ही खोटी तन्वी म्हणून वावरत आहे. हे सत्य सर्वांसमोर कधी येईल आणि कशा प्रकारे येईल हे पाहणं अतिशय मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका आता महत्त्वाच्या वळणावर आहे आणि म्हणूनच या मालिकेचे कुठलेही भाग पाहायला विसरू नका. ठरलं तर मग आणि इतर मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी मेघ मराठी या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.